मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर गुंजन साबळे यांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. त्यांच्या आजोबांका ह्यो भयंकर अनुभव इलो होतो. आता असा त्यांच्यासोबत काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. माझं नाव गुंजन. आज मी तुमका माझ्या आजोबांनी सांगितलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. साधारण माझे आजोबा तेव्हा सतरा अठरा वर्षांचे होते आणि तेव्हाच्या काळी सतरा अठरा वर्ष म्हणजे तसा मोठाच मनाक वया. त्यांचं नाव होतं विद्याधर. त्यांका एक छोटी बहीण होती. त्यांच्या घरात त्यांचे वडीलच फक्त पैसे कमवणारे होते. ते एका कारखान्यात काम करायचे आणि थंय जे काही पैसे गावतील त्यातच ते आपल्या कुटुंबाक पोसत होते. तर झालं असा, कारखान्यात एक अपघात झालो आणि त्या अपघातात त्यांच्या वडिलांचं निधन झालं. ह्यो सगळो प्रकार इतको भयंकर होतो की सगळेच जण हादरून गेले. तेव्हा माझ्या आजोबांचं वय होता पंधरा आणि त्या पंधराव्या वर्षी अचानकच त्यांचे वडील त्यांका सोडून गेल्यामुळे त्यांका आता काय करूचा ता सुधरा नाय, कारण ते एकुलते एक पैसे कमवणारे होते. त्यांच्या आईक सुद्धा जबरदस्त धक्को बसलो, कारण आता काय करायचा, पदरी दोन दोन पोरं असत, त्यांची शेत जमीन सुद्धा नाही होती आणि कारखान्याच्या मालकांसुद्धा हेंका पैसे देऊक नाय आणि एवढे शिकलेले नाही होते की कोर्टात जाऊन केस वगैरे करतील. या सगळ्या प्रकारानंतर त्यांच्या आईनंच छोटं मोठं काम करूक सुरुवात केल्यान. ती धुनी भांडी करायची, कोणच्या कोणच्या शेतार जाऊन काम करायची आणि जे काय चार पैसे गावतील त्याने आपल्या पोरांचं पोट भरायची. तेव्हाचे दिवस त्यांच्यासाठी खूपच हालाकीचे होते आणि ता सगळा आजोबांका काय बघवत नाही होता. म्हणून त्यांनी ठरवल्याने की आपण आता काहीतरी करायचं, आपण सुद्धा चार पैसे कमवायचे. त्यांनी बघितल्याने की गावची माणसं काय करतात, तर त्यांका असं लक्षात इला की तेव्हा गावात चिऱ्याचे वगैरे खाणी असायचे, तर बरीचशी लोकं त्या चिऱ्याच्या खाणीत कामाक जायची. तर ह्यांनी एक दिवशी ठरवल्याने की आपण पण जाऊया, काय काम गावला तर गावला. म्हणून एक दिवशी हे थंय गेले आणि त्यांका एक थंय छोटासा कामसुद्धा गावला, ज्यामुळे ते खूप खुश होते. पैसो काय जास्त गावत नाही होतो, पण त्याने काय याचो जास्त विचार करूक नाय. माझ्या आजोबांकडे तशी कला होती, ज्यामुळे त्यांका चिरे वगैरे तासूक एकदम चांगल्या पद्धतीने यायचा आणि इतरांपेक्षा जलद ते चिरे तासायचे सुद्धा, ज्यामुळे बघता बघता थंयच्या चिरे मालकान तेंका अजून चांगल्या कामावर लावल्यान आणि तेंका आता तो चांगले पैसे सुद्धा देऊक लागलो होतो, ज्यामुळे आजोबा खूप खुश झाले. घरात येऊन त्यांनी आईक सांगितल्यानी, त्यामुळे आई पण खूप खुश होती. पण तेवढ्या पैशात त्यांचं घर काय चालणार नाही होता. त्यात त्यांची बहीणसुद्धा आता लग्नाक होईत इलेली. तेव्हाच्या काळी दहा अकरा वर्षातच मुलींचं लग्न करून टाकायचे, त्यामुळे चार पैसे जवळ असतील तर लग्न कार्याक बरा पडात असो काहीसो विचार करून माझ्या आजोबांची आईसुद्धा खंय खंय कामाक जायची. पण एक दिवशी झाला असा, ती एका घराकडे कामाक गेलेली आणि अचानक तिच्या छातीत दुखाक लागला, ज्यामुळे थंयच्या लोकांनी तिका ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेल्यानी आणि थंय गेल्यानंतर लगेचच तिचेर उपचार झाले. तिका जर ताबडतोब नेल्यानी नसता तर ती हाताक गावली नसती. जशी ही खबर आजोबांका कळाली तसे ते पळत पळत हॉस्पिटलात इले. थंय इल्यार तेंका असा समजला की तेंच्या आईक हृदयविकाराचो झटको इलो होतो आणि वेळेर जर ती हय इली नसती तर तिचं आता हय निधन झाला असता. ज्यामुळे डॉक्टर म्हणाले की आता तुमका अजून काळजी घेवक होई, जास्त दगदगीचं काम हिका करूक सांगा नको. एक झटको इलो हा, दुसरो झटको इलो तर खूप महागात पडाक शकता. ह्या सगळा ऐकान आजोबा घाबरले. एकतर लहान वयातच त्यांचे वडील तेंका सोडून गेलेले आणि आता आईची ही अशी परिस्थिती बघून तेंका काय करूचा सुधरत नाही होता. एक दोन दिवसानंतर त्यांची आई हॉस्पिटलासून सुटली. मग ते तिका घराकडे घेऊन इले आणि घराकडे इल्यावर आजोबांनी आपल्या आईक सांगितल्यानी की आता काय झाला तरी खंय काम करूक जायचं नाय, घराकडे थांबायचा, जे काय पैसे होय ते मी आणतलय. तशी त्यांची आई म्हणाली, अरे लेकरा, तू किती काय काय करतं, तुझी धडपड मी बघतय आणि तू जा काय करतं ता खूप हा, ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुका करूची काय गरज नाय, मी आसय, माका काय नाय होचा. ह्या सगळ्या प्रकारानंतर आजोबांच्या सतत डोक्यात एकच विचार यायचो की आपल्याक काहीतरी करूचाच लागतला, जेणे आपल्याकडे पैसो जरा जास्त येत, घरचे आनंदी रावतील आणि मुख्य म्हणजे आईक काय काम करूचा लागायचं नाय. पण ह्या सगळ्या परिस्थितीतच एकदा झाला असा, माझे आजोबा कामावरसून संध्याकाळचे घराकडे येत होते. त्यांका जरा उशीरच झालेलो, पण ते येताना मात्र नेहमीच्याच वाटेन येत होते. त्यांच्याकडे काय सायकल वगैरे नाही होती, ते पायीच घराकडे यायचे. पण येता येता वाटेत त्यांका एक बाई दिसाक लागली आणि त्या बाईच्या वेशावरसून असा वाटत होता की अशीच गरीब बाई असा जी हय थंय काम करून आपला पोटपाणी चालवता. तर ती बाई पटकन माझ्या आजोबांच्या वाटेच्या आडवी येली आणि तेंका म्हणाक लागली, माका भूक लागली हा, माका तुमच्याकडचे लाडू देवा. अचानक ह्या सगळा ती बोलल्यामुळे आजोबा जरा घाबरले, कारण ती बाई काय ह्या आधी तेंका कधी भेटाक नाही होती.
मग त्या बाईक कसं समजला की आजोबांकडे लाडू असत? त्या दिवशी आजोबा खाणीवर काम करूक गेलेले तेव्हा कोणचो तरी थंय बारसो वगैरे झालो होतं. तर थंयच्या कर्मचाऱ्यान दोन लाडू प्रत्येकाक दिलेले होते. तेच लाडू आपल्या आजोबांच्या पिशयेत होते, जे ते आपल्या आईक आणि लहान बहिणीक घेऊन जायत होते. पण अचानक ती बाई लाडू मागूक लागल्यामुळे हेंका काय समजला नाही. पण त्यांनी आपल्या त्या बाईक विचारल्यानी की तुका कसा कळाला माझ्याकडे लाडू होते? तशी ती बाई म्हणाली, अहो माका वास इलो, मी वासावरसून लगेच वळखतय की नेमका काय आसा ता, ज्यामुळे माका समजला तुमच्याकडे दोन लाडू होते. त्यावेळी आजोबा जरा घाईतच होते, ज्यामुळे त्यांका एवढा समजला नाही की वासान एखादो पदार्थ कळाक शकता, पण दोन लाडू होते तिका कसा कळाला? पण आजोबांनी आपले पिशव्यातले ते लाडू काढल्याने आणि ते आपले मनाक लागले की खूप भुकेलेली दिसता, आपण असे दिवस बघितलं तर हिका आपल्या खाऊक देऊया असं मनान त्यांनी आपल्या पिशव्यातले ते लाडू बाहेर काढल्याने आणि कागदाची पुडी सोडत ते लाडू काढूक लागले. पण जसे ते लाडू काढून पुढ्यात त्या बाईक देतात तवसर ती बाई थंयसून खंय नायशीच झाली. तेंका समजलाच नाय की ती बाई अचानक गेली खंय. ते आजूबाजूक बघूक लागले पण लांब लांबवर ती बाई खंय दिसलीच नाय. ता सगळा बघून जरा आजोबा घाबरले, कारण इतक्या क्षणात ती बाई नायशी कशी काय होऊ शकता. आणि ते लाडू त्यांनी परत गुटाळल्याने आणि पटकन आपल्या घराच्या दिशेन चलाक लागले. पण जसे ते थंयसून निघतात तेव्हापासूनच त्यांचे हातपाय एकदम जडजड होऊक लागले. म्हणजे असं वाटा की ते काहीतरी मोठा वजा उचलून घेऊन जातात. त्यांचे पाय पुढे चलतच नाही होते. त्यांका कळत नाही होता की अचानक माका झाला काय, पाय माझे एवढे अवघडल्यासारखे कसे काय झाले हत. तरी पण त्यांनी त्याच अवस्थेत कसा बसा घर गाठल्याने आणि घराकडे इल्यार आई आपली विचारूक लागली की काय रे एवढं घामाघूम कशाक झालं? नेहमी असे ते कधी घामान भिजत नसायचे, पण ह्या वेळेक मात्र ते संपूर्ण घामान भिजलेले. पण आई घाबरात म्हणून त्यांनी पहिल्यांदा का आईक सांगाक नाय. तशी आई म्हणाली की जा अंघोळ करून घे, मी जेवण वाढतंय. पण त्या दिवशी आजोबांनी अंघोळसुद्धा करूक नाय. ते म्हणाले माका खूप दमाक झाला, माका जेवक दे असा म्हणान ते आतमध्ये गेले. ह्या आधी असा कधीच झाला नाही होता. मग त्यांच्या आईन पटकन त्यांका गरम गरम जेवण वाढल्यान. पण त्यावेळी आजोबा जेवले सुद्धा नाही. ते जेवणाच्या ताटावर तर येऊन बसले, पण त्यांका जेवकच होत नाही होता. ते आपल्या आईक म्हणा होते की माझी मान खूप दुखता आणि खांदो सुद्धा खूप भरलो. तशी आई म्हणाली आज खूप काम केलं काय? पण त्यांनी नेहमीसारखाच काम केलेला होता. पण त्या दिवशी मात्र त्यांचं संपूर्ण अंग दुखा होता. त्यांका जेवची इच्छा होत नाही होती, ज्यामुळे त्यांच्या आईक वाटला की हेंका बरा वगैरे नसत, म्हणून तिने आपली पेज वगैरे करून दिल्यान. ती पेज फक्त त्यांनी खाल्यानी. मग रात्री त्यांच्या आईन त्यांच्या अंगाक तेल वगैरे लावून चांगली मालिश करून दिल्यान, जेणेकरून वाज बरा वाटत.
पण तेंका काय बरा वाटत नाही होता, म्हणून ती तेंका पुढच्या दिवशी हॉस्पिटलात घेऊन गेली. डॉक्टरांनी तेंका तपासल्यानी आणि ते म्हणाले की जास्त कामामुळेच असं थकवो इलो असतलो. त्यांनी चार गोळे दिल्यानी आणि ते घराकडे इले. मग त्यानंतर दोन तीन दिवस ते घराकडेच आराम करत होते. पण गोळये खाऊनसुद्धा तेंका बरा काय वाटत नाही होता. त्यांचं शरीर सारख्या दुखायचा. ते सारखे वाकान वाकान चलाक लागले होते. तशी त्यांची आईसुद्धा त्यांका म्हणायची, अरे वाकान कशाक चलतं? पण आजोबा बोलायचे, माका चलवत नाया, काहीतरी वजा कोणतरी पाटीर ठेवल्यासारखे वाटता, असं ते सारखे आजीक म्हणायचे. पण आजीक कळत नाही होता की हे नेमकं काय प्रकार हा. बघता बघता सात आठ दिवस त्याच्यातच निघान गेले. आजोबा काय कामावर जाऊक नाय. पण एक दिवशी आजोबांचे मामा सहजच आपल्या बहिणीकडे इलेले. तर त्या दिवशी आजोबा घरातच असल्यामुळे त्यांका ते मामा भेटले. बऱ्याच दिवसांनी मामा भेटल्यामुळे आजोबा खूप खुश होते. पण आजोबांची ती अवस्था बघून मामांका थोडा विचित्र वाटला, कारण ह्यो काय तो वेगळोच प्रकार होतो. पण त्या दिवशी त्यांच्या मामांच्या जा काय निदर्शनात इला ता खूपच भयंकर होता. ते सगळेजण असे एकत्रच बसलेले. तेवढ्यात एका काचेत त्यांच्या मामांका काहीतरी एक दृश्य दिसलं. त्या दृश्य बघून मामांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी पटकन आपल्या बहिणीचो हात पकडून किचनमध्ये नेल्यानी आणि तेंका ती म्हणाक लागली, अगो तुका काहीतरी माका सांगायचं असा, तुझ्या झिलासोबत काहीतरी भयंकर प्रकार घडता. ता सगळं ऐकान आजोबांच्या आईक काय कळाला नाय. ती म्हणाली, काय बोलायचा तुमका, काय तर नीट सांगा. तसे मामा म्हणाले, अगो आता चाय पित असताना माझं लक्ष काचीकडे गेलो आणि त्या काचीत तुझ्या पोराच्या पाठीर कोणतरी बसलेला माका दिसला, एक बाई होती. ता सगळं ऐकान आजोबांच्या आईक चांगलंच झटको बसलो. तिका काय खराच वाटत नाही होता. तसे मामा म्हणाले, पण तू काय घाबरा नको, माझ्या ओळखीतलो एक मित्र असा, आपण एक दिवशी तेका थंय घेऊन जाऊया, पण तेका सांगा नको मी पुजारी आहे तो. माझ्या आजोबांचे मामा होते, ते पुजारी होते. वर्षानुवर्ष ते एका मंदिरात पूजा करायचे, ज्यामुळे त्यांका ह्यो सगळो प्रकार लगेचच कळालो होतो. मग तेव्हा मामांनी सांगितल्यानी की तेका सांगा नको मी पुजारी आहे, तू एक काम कर, मी सांगीन तेव्हा तेका एकदा घेऊन ये. माझे एक चांगले मित्र असत, ते ह्या सगळा बघतात, ते नक्कीच यातून आपल्याक बाहेर काढतीत. म्हणून मग एक दिवशी आजोबांच्या आईन तेंका नकळत मामांकडे घेऊन गेली आणि थंय जाऊन त्या माणसाक ती भेटली. जेव्हा आजोबा थंय जाऊन पोचले तेव्हा ते कसे विचित्रच वागाक लागले. कदाचित तेंका जाणीव झाली होती की ह्या माणसापासून आपल्याक धोको असा. त्या माणसान बघितल्याच बघितल्या तेका समजला की ह्याच्या पाठसून कोणतरी इला, म्हणून मग त्यांनी लगेचच थंय पूजा घातल्यानी आणि तेका समोर बसवून त्याच्याकडसून सगळा वदवून घेतल्यानी. बघता बघता आजोबांच्या अंगात ती बाई इली आणि बोलाक लागली की ह्या पोराक मी बऱ्याचदा त्या रस्त्यान जाताना बघितलंय, पण त्या दिवशी ह्यो माझ्या चांगलोच तावडीत गावलो. माझ्या वेळेसारखो तो माझ्या आडवो इलो आणि मी एका पकडलंय. ती बाई एक chetkin होती आणि त्या चेटकिनीन माझ्या आजोबांका पकडल्या नव्हता. पण ह्या सगळा कळाल्यानंतर आजोबांनी त्या चेटकिनीक बरोबर अंगावरसून उतरवल्याने आणि तिका आजोबांपासून लांब केल्याने. त्यांच्याकडे खूप वर्षानुवर्षाचो अनुभव होतो, त्यामुळे त्यांका ह्या सगळा करूक जास्त वेळ लागाक नाय. आजोबा सुखरूप त्या चेटकिनीच्या तावडीसून बाहेर पडले. पण तो माणूस म्हणा होतो की ह्या जर आपल्याक कळाला नसता तर पुढे जाऊन खूप महागात पडला असता, कारण ह्या सगळा घडान सात ते आठच दिवस झाले होते, ज्यामुळे आजोबांका तिने जास्त काय करूक नाय. फक्त त्यांका थोडोफार त्रास झालो, पण तिका उतरवल्यापासून सगळा काही एकदम व्यवस्थित झाला आणि ते आधीसारखे एकदम ठणठणीत झाले आणि नेहमीसारखे ते कामावर जाऊक लागले. पण कामावर जाताना तोच रस्तो असल्यामुळे त्या माणसान आजोबांच्या हातात आणि डाव्या पायात एक धागो बांधल्याने, जेणेकरून परत काय असो प्रकार घडू नये. पण त्यानंतर आजोबांका असो काय वाटेत अनुभव येऊक नाय. पण त्या दिवशी रात्री त्यांच्यासोबत ह्यो जो काय प्रकार घडलो होतो त्या प्रकारान ते मात्र जबरदस्त घाबरले होते. म्हणजे जीवनात पहिल्यांदा त्यांचो सामनो चेटकिनीसोबत झालो होतो. पण तेव्हा त्यांका समजाक नाय की ती बाई chetkin आसा. पण ह्या सगळा घडल्यानंतर त्यांका कळाला की chetkin ही खंयच्या रूपात येऊक शकता. तर अशी काहीशी होती आजोबांसोबत घडलेली एक भयंकर सत्य घटना, जी मी माझ्या पप्पांकडसून बऱ्याचदा ऐकलंय आणि ही जेव्हा गोष्ट ऐकतंय तेव्हा तेव्हा म्हाका लय भीती वाटता. म्हणून ही गोष्ट आज मी तुमका सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही गोष्ट नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडे दहा वाजता.